नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. 2025 हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात 2025चं राशी भविष्य. आता आपण पाहूयात तूळ राशीला हे वर्ष कसं जाणार आहे. वर्षाच्या सुरुवातीपासूनच नोकरी व्यवसायाची स्थिती थोडीशी चांगली राहणार नाही. नवव्या घरामध्ये गुरुचं संक्रमण असल्यामुळं भाग्य तुमच्यावर अनुकूल असेल, त्यामुळं नोकरीमध्ये वाढीसह पदोन्नती मिळू शकते, पण सहजासहजी नाही, तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुमचे कलिग, तुमचे मित्र तुम्हाला त्रास देऊ शकतात. व्यापारी असाल तर नफा मिळवण्यामध्ये यशस्वी व्हाल. तुमच्या योजना तुम्ही अंमलात आणाल तर मात्र बरं होईल. श्री शनिदेवांमुळे शत्रूंचा धोका टळेल. अनावश्यक काळजी सोडून नव्या विचारांनी तुम्हाला पुढे जावं लागेल बरं का. एकंदरीतच 2025 हे वर्ष करिअर आणि प्रोफेशनसाठी शुभ आहे. वर्षाच्या सुरुवातीला गुरु आठव्या भावात असेल, त्यानंतर तो नवव्या भावात प्रवेश करेल. तुम्ही मेहनत केली तरी तुमचे नशीब तुम्हाला साथ निश्चितच देईल. शालेय शिक्षणामध्ये याचा सर्वाधिक फायदा होणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगलं राहील. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी सुद्धा हे वर्ष चांगलं राहील. श्री शनिदेवांच्या वाईट नजरेपासून दूर राहण्यासाठी तुम्हाला शुद्ध राहावे लागेल. शनिवारी मांसाहार करत असाल तर तो मात्र बंद करा. चंदनाचा ओला तिलक लावून श्री हनुमानाची पूजा केली तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल. हनुमानाच्या मंदिरामध्ये नियमित जात जा. वर्षाच्या सुरुवातीपासून आर्थिक बाबी सरासरी असतील, पण जेव्हा गुरु तुमच्या नवव्या भावात प्रवेश करेल तेव्हा धनाचा कारक गुरु तुम्हाला खूप चांगले परिणाम देणार आहे. माझा सल्ला आहे की तुम्ही बजेटमध्ये काम करा, तुमच्या बचतीकडे लक्ष द्या. तुम्ही चांगली खाती जी उघडलेली आहेत त्याच्यामध्ये सेव्हिंग कसं करता येईल ते पहा. गोल्ड स्कीममध्ये मासिक गुंतवणूक करू शकता. शेअर बाजारामध्ये मात्र थोडं सावध राहायचं आहे. वाहन किंवा मालमत्ता खरेदीसाठी उत्तम काळ आहे. तूळ राशींच्या मंडळींना पोटाचे त्रास किंवा तोंड येणं वगैरे असे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही दररोज धावणं, स्ट्रेचिंग, खेळ, ध्यान अशा प्रकारचे शारीरिक व्यायाम जरूर करा. त्याचबरोबर सकस आहार घ्या, जेणेकरून तुम्ही निरोगी राहाल. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याची दाट शक्यता आहे.
विवाहित लोकांसाठी शनी आणि गुरुचे संक्रमण हे चांगलं मानलं जाऊ शकतं. मात्र शनिदेवांची दृष्टी तुमच्या 8व्या भावात, 12व्या भावात आणि तृतीय भावावर राहील. त्यामुळं कुटुंबातील काही जे सदस्य आहेत त्यांच्यामुळे मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. घरामध्ये एखादा तरी खटनट असतो, त्याचा त्रास हा इतरांना होतो, त्याचा त्रास यावेळेस तुम्हाला जास्त येईल, मतभेद होतील. त्यामुळं तुम्ही दररोज हनुमान चालिशाचं पठण करा, उगाचच वाद घालायच्या भानगडीत पडू नका आणि स्वतःचं डोकं शांत ठेवा, स्वतःला पूर्णपणे स्वच्छ ठेवा आणि आळशीपणापासून दूर राहा. वर्षाच्या सुरुवातीला शनी हा 5व्या भावात असेल, त्यामुळं प्रेम जीवनामध्ये थोडासा नीरसपणा येईल. मार्चमध्ये शनी 6व्या भावात प्रवेश करेल तेव्हा उत्साह वाढेल. 9व्या घरातनं गुरुचे नववे पैलू देखील प्रणय आणि स्नेह वाढवतील. एकूणच प्रेमाच्या बाबतीत हे वर्ष संमिश्र जाईल. तुमचे प्रेम संबंध वैवाहिक नात्यामध्ये जर बदलण्याचा निर्णय घेत असाल तर कोणतेही गैरसमज टाळून तुम्ही ते वैवाहिक जीवनामध्ये परावर्तित करू शकता. नेहमी सत्य बोला, सत्य सांगा, आपल्या मतावर ठाम राहा. आता आपण पाहूया की आता तुम्ही यावर्षी काय उपाय करायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओलं चंदन घासून जर तुम्ही कपाळावर रोजच्या रोज टिळा लावा, त्याच्यावर छोटासा कुंकूचा टिकला लावा, शक्य असेल तर हे रोजच्या रोज करा, सकाळ संध्याकाळ तुम्हाला चांगला अनुभव येईल. पिवळ्या वस्तूंचं दान गुरुवारी कोणत्याही दत्त मंदिरात करा. वर्षभरामध्ये जमेल तसं दत्तस्थानांना भेट द्या. आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवा, त्याचबरोबर आपल्या शरीराची निगा राखा. दररोज दत्त बावन्नी किंवा दत्तस्तोत्र दररोज जरूर वाचा. आनंदी वास्तूचं दर्जेदार उत्पादन ऐश्वर्य, कामाक्ष किंवा जागृती आपल्या घरामध्ये जरूर स्प्रे करा, आपल्या अंगावर देखील स्प्रे करा. यावर्षी आर्थिक, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या आपण उत्तम काळ अनुभवणार आहात. मधला थोडासा काळ त्रासाचा जरी जाणवला तरी मोठे आजार किंवा मोठे त्रास तूळ राशींच्या मंडळींना होणार नाहीत, त्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही. मात्र दिलेले पैसे जे आहेत तुमचे ते परत वसूल होण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळं वर्षभरामध्ये तुम्ही तुमच्या नात्यात पैसे देऊ नका. जर तुम्ही तूळ राशीची स्त्री असाल तर तुम्ही तुमच्या माहेरी केलेली मदत तुमच्या सासरकडच्या मंडळींकडून त्रासाची ठरू शकते किंवा ऐकायला लागू शकतं, किंवा तुमच्या माहेरकडची ज्यांना तुम्ही मदत केलेली आहे त्यांच्याकडून मात्र तुमचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळं खाली मान घालायची वेळ तुम्हाला येऊ शकते. तूळ राशींच्या मंडळींना आर्थिकदृष्ट्या, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कसं जाणार ते पाहिलं. पुढच्या भागात पाहूयात आपण वृश्चिक रास. मेष राशीपासून मीन राशीपर्यंत 2025 साल कसं जाणार हे आपण Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या चॅनलवर पाहत आहोत. आवडत असेल तर नक्की कमेंट करा. पुन्हा भेटूयात वृश्चिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.